मी वयाच्या पंधरा वर्षापासून हे संबळ वाजवतो मी.
हा.
छत्तीस वर्ष झाले मी आहे आणि त्या छत्तीस वर्षामध्ये एवढा आनंद होतो देव ते पंढरीच्या वारी, आणि त्याच्यावर मी रचना केली देव पंढरीची वारी. आणि देव पंढरीची वारी अशी गायल्या गेली की देवकराला मोठा आनंद झाला त्याच्यामध्ये. आणि पगडी जी आहे जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या मठातले आहे. वारकरी लागल्या तर भिजायला नगारा घे वाजवतो, टाळ मृदुंग वाजवतो, वारकरी तालात डोलतो, वारकरी तालात डोलतो.
नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, पालख्या ज्या आहेत त्या पुण्यामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि आज ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांच्या पालख्या पुण्यामध्ये मुक्कामी असणार आहेत. आणि मी आता निवडुंगा मंदिरात आहे. तर त्या निवडुंगा मंदिरात मला एक असं एक व्यक्तिमत्व भेटलंय ज्यांना तुम्ही अनेक माध्यमांमध्ये पाहिलं असेल, अनेक चित्रपटांमध्ये पाहिलेलं असेल. लक्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा या सुंदर अशा अजय अतुल यांनी गायलेल्या गाण्यामध्ये ज्यांनी संबळ दिलेला आहे, संबळाचा स्वर ज्यांनी दिलेला आहे, असे बापूराव पांडे आपल्या सोबत आहेत. बापूराव, काय सांगाल, चित्रपटामध्ये गाणं गायलं तुम्ही?
हा, चित्रपटात गाणे गायलं, गाणे दिलेत, बरेच चित्रपट दिले आणि टी व्हीवर, मोबाईलवर सगळे कार्यक्रम दिलेत, बरेच ठिकाण दिलेत
हा, बर.
आणि कार्यक्रममध्ये घेतात, मला चांगलं ओळखतात.
कधीपासून वाजवताय हे सगळं वाद्य?
मी वयाच्या पंधरा वर्षापासून हे संबळ वाजवतो मी आणि लहानपणापासून गाण्याची रचना, गाणे जुने, गवळणी, भारूड, अभंग, गोंधळ गीत, हा ही वाटणी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीच्या सोहळ्यामध्ये
हा हा वाजवताय.
हा आणि छत्तीस वर्ष झाले मी आहे. आणि त्या छत्तीस वर्षामध्ये एवढा आनंद होतो देव ते पंढरीच्या वारी, आणि त्याच्यावर मी रचना केली देव पंढरीची वारी. आणि देव पंढरीची वारी अशी गायल्या गेली की देवकराला मोठा आनंद झाला त्याच्यामध्ये.
हा,
आणि इतक्या आनंदाच्या त्या भरामध्ये मी बरेच वर्ष टी व्हीवर, चॅनलवर तो गायला.
बर.
हा हा आनंदात आनंद आहे तो. हा,
बापू, मला सांगा, तुम्ही तुमची किती
माहेरच्या साडीवर गायला, माहेरची साडी चालाय ना.
हा हा बरं, ऐका की ते आपण ऐकू तुमचं.
हा,
मला सांगा, तुमची कितवी पिढी आहे या गोंधळी समाजामध्ये? म्हणजे
हे गोंधळी समाजामध्ये माझे तेरावी पिढी आहे.
तेरावी पिढी आहे.
हा, आधे म्हणजे आमचे आजोबांनी गायलेलं आहे, गोंधळ गीत गायलेलं आहे आणि त्यांना गणवेश नव्हता एवढा.
हा हा हा
हे माझा जे गणवेश आहे ती मला चांगल्या पद्धतीने मिळालेलं आहे. आणि पगडी जी आहे जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या मठातले आहे, बापूसाहेब महाराज देवकरांचे वडील
हा हा त्यांनी देव केले का तुम्हाला?
मधुसूदन महाराजांनी ते देवळीत ठेवलेली होती बरीच वर्षाची पगडी.
हा,
मी ही गुपली आणि गुपून ही सगळी बनवली.
बर.
तर मधुसूदन महाराजांनी मला म्हणजे तीस वर्ष झाली पगडी दिली. निवळ खात झालता याचा, कुजला होता, कापूस झालता, ही बनवून घेतली मी आणि बनवून घेऊन मग झळकले ती आणि सगळी ओळखते त्या पगडीला.
हा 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 बर
ही अशी दुकानातली आणि बाजारातली पगडी नाही, ही प्रत्यक्ष देवाची आहे.
बर. काय गणवेश आहे तुमचा? हे काय देवीचं गळ्यात घातलेलं आहे?
हे देवीच आहे, हे देवाचा हार आहे लाख रुपयाचा, या अंगठ्या आहे त्या हातात लाख रुपयाच्या, हा, आणि कवड्याची माळ आहे ही, ही अंबाबाई तुळजापूरच्या देवीच्या गळ्यात माळ आहे, महालक्ष्मीच्या गळ्यात आहे, कोल्हापूरच्या.
हा, बर. बर
असा अलंकार पूजायला म्हणतात.
बर
आणि गणवेश आहे आणि गणवेशमध्ये ही पगडी आणि गोंधळी
काय तुमचा चित्रपटामध्ये फोटो व्हायरल झालाय, इंस्टाग्राम वरती, फेसबुक वरती तुम्ही झळकतायत,
घेत्यात, चित्रपटवाले घेत्यात. हा, घेतात का घेतात गाणे घेतात.
तुम्हाला माहित आहे का? तुम्ही व्हॉट्सअप, इंस्टाग्राम बघता का?
बघतो काय वेळ मिळाला तर जायचं, नाही तर काय घरात आपण गातो, काय आपण बघायचं.
बर, तुमचे लय फोटो व्हायरल झाले.
हा, आपण गातोय ना, गायक आहेत आपण, गायक आहे, लेखक आहे.
हा,
असे वहीन पेन कधी घेत नाही हातामध्ये, लगेच गायणार.
बर, लगेच गाणार.
आता लगेच, आता लगेच सुचलाय म्हणूनच म्हणतोय.
आता काय सुचतंय का? म्हणा म्हणा.
विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल बोला पंढरीला चला. आ विठ्ठल विठ्ठल बोला पंढरीला चला. तीस वर्ष झाले पाऊस नव्हता आणि ह्या वर्षामध्ये पाऊस चालू झाला. दोन महिने झाले पाऊस आहे रात्रून दिवस. देव पंढरीच्या वारीला वारकरी लागल्या तर भिजायला, वारकरी लागल्या तर भिजायला, वारकरी लागल्या तर भिजायला. नगारा घे वाजवतो, टाळ मृदुंग वाजवतो, वारकरी तालात डोलतो, वारकरी तालात डोलतो. आ आ पावसात भिजवतो, वारकरी तालात डोलतो. देव पंढरीची वारी माझी भक्ती सेवा करी. आवर राही रुक्माई पंढरीनाथ आहे वारी मध्ये.
हा,
वारकरी भिजत्यात सारी, वारकरी भिजत्यात सारी. अरे झेंडे पताका फडफड करते, झेंड्याचा टाका फडफड करते न संभाळ वाजतोय भारी, हे संभाळ भिजतोय वारी. वारकरी भिजल्यात सारी, हे संभाळ वाजतोय.
ऐका बापू, बापू, अजय अतुल यांनी तुमच्या त्यांच्या गाण्यामध्ये तुमचं संबळ घेतलं, तुम्हाला माहित होतं काय?
हे अचानक घडलं, हे अचानक असं असं येत चांगलं ओळखतात मला ती.
अचानक घडलं. ओळखतात का ते तुम्हाला? हा,
हा, आणि माझे त्याचे गणपती उत्सवाला गाठ पडायची, भेटायची.
बर,
आणि इथं पुण्यातच ते राहायला होते ना, जिलब्या जिलब्या गणपतीपाशी असायचे ते आणि माझं तिथं गाणं नवरात्राचे कार्यक्रम असायचे, गणपतीत असायचो.
हा, कशी ओळख झाली तुमची? हा.
नवरात्राच्या कार्यक्रमाला त्यांनी बरेच वेळा मला पाहिलं, माझे फोटो त्यांनी घेतले, त्यांचा माझा चांगला परिचय आहे.
हा. बर.
हा, ते मला ओळखतात.
भाऊ भाऊ कदम होते पिक्चर मध्ये.
हा, भाऊ कदम आहेत, आजीला तो आहे, त्यांची टीमच आहे, बरीच लोकांची टीम आहे.
हा. बर.
हा, अलंकार पूजा त्यांनी देवीचा घातला होता भाऊ कदमने.
बर. तुमचं जे गाणं तुमचं जे गाणं सगळ्या महाराष्ट्राने खरं तर ऐकलेलं आहे, त्यांच्या कानावरती ते गाणं पडलेलं आहे, लक्क पडला प्रकाश दिवट्या मशालीचा. त्या गाण्याच्या फक्त दोन ओळी आपल्या प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ द्या. मी म्हणू का?
उधे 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 लख प्रकाश पडला ड्युटी मसालेचा, गोंधळाला उभा गोंधळिया भवानीचा. लख प्रकाश पडला दिवट्या मसालेचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. उधे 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 उधे.
मला सांगा, तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत तुम्ही आहात, तुमचं वाद्य वाजल्याशिवाय तुकाराम महाराजांची पालखीच पुढे जात नाही असं ऐकून आहे, खरं आहे का?
असं काय नाही, त्यांच्या मानाचे आहेत ना, पण आपण मानाने वाजवतो ना, आपण दरवाजात उभा राहतो आणि पालखी पुढं घेतो.
बर. हा. हा.
हे आपल्याला देवकाराने आपल्याला संस्थेने आपल्याला मान चांगल्या पद्धतीने दिलं आणि आतापर्यंत मला वागवलं तर त्यांनी अगदी देव म्हणून आपल्याला समज त्या देवीचे आहेत, कुलस्वामीने आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिलेली ही माता जगदंबा आहे. ही माझीच नाही, सगळ्या जगाची तेहतीस कोटी देवाची आहे जगदंबा भवानी माता. त्रिभुवनाचा अधिकार आहे त्यांच्याकडे आणि सगळ्या रूपात त्यांनी अवतार झालेला आहे. कृष्णाची आई झालेली आहे देवकी, ही देवकी कोंडलेली आहे, सहा मुलं मारली, सातवा बळीराम आणि आठवा कृष्ण या देवकीच्या पोटी जन्मलेला आहे. या अंबाबाईचा अवतार आहे देवकीचा, म्हणून ही जगदंबा.
बापू धन्यवाद, खूप चांगली माहिती दिली. छान संबळ वाजवता, याच्या पुढे पण असंच संबळ वाजवा. आता वेळ झाली इथंच थांबण्याची. खरं तर आपण अनेकदा बापूंना अनेक चित्रपटांमध्ये, अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती पाहिलेलं आहे, त्यांचं संबळ अनेकदा ऐकलेलं आहे. माझा आता प्रत्यक्षात त्यांनी बखर लाईव्हशी आज संवाद साधलाय. आम्हाला पण तुम्हाला भेटून खूप छान वाटलं, खूप आनंद झाला. चला, रामकृष्ण हरी. आज इथंच थांबूया.
रामकृष्ण हरी राम.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.